नमस्कार. आज आहे तीन आज आहे तीन जानेवारी दोन हजार चोवीस, पहाटेचे बरोबर सात वाजलेत. साधारण तीन तासापूर्वी मी इथे आहे. तीन तासापासून तुम्ही म्हणत असाल या हायवेवर काय करतोय, मुंबई मुंबई गोवा महामार्गावर काय करतोय, तर तुम्ही पाठी बघू शकत असाल की पाठी एक झाड दिसतंय वगैरे, तर तिथे आळवे चाळ म्हणून पहिली अस्तित्वात होती. त्या आळवे चाळमध्ये आमचं बालपण बरंचसं गेलं आहे तिथे. तर हा जो एरिया आहे तो लक्ष्मीवाडी कुडाळ. ज्यावेळी मी माझ्या आईवडिलांसोबत इथे राहत होतो, माझा भाऊ होता, आई वडील, असे आम्ही चांगलं हसत खेळत आमचं कुटुंब होतं. तर लक्ष्मीवाडी परिसरात इथे आम्ही राहत होतो. लक्ष्मीवाडी नावातच लक्ष्मी आहे. खरंच इथे ज्यावेळी राहत होतो आळवे चाळमध्ये, त्या चाळीचा नक्कीच मी उल्लेख करेन, आळवे चाळ. तर त्या आळवे चाळ आणि हे लक्ष्मीवाडी हा परिसर, त्या लक्ष्मीवाडी खरंच आमच्याकडे लक्ष्मी नांदत होती. खरंच आनंदाचे दिवस होते. इथे बाजूला बंगसाळ नदी आहे, तिथे पूर आला की आम्ही एन्जॉय करायचो. खरंच आज कोणीतरी म्हटलंय, तुम्हाला नवं पाऊल उचलायचं असेल त्यावेळी जुन्या गोष्टी विसरा, पण जुन्या चांगल्या गोष्टी मात्र विसरू नको, असं कोणीतरी म्हटलंय. तसं मी सकाळी साधारण नॉनस्टॉप तीन तास मी इथे उभा आहे शांतपणे. म्हणजे काळोख आता उजेड झाला, आता माझी बरीच धावपळ होणार आहे, कारण आपल्याला एकवीस तारीखपर्यंत बरीच कामं आटपायची आहेत. तर तुम्ही म्हणत असाल एवढा तीन तास बसून काय केलं, तर तीन तासात एक आपण मूवी बघितल्यानंतर आपण फ्रेश होतो. तसं मी फ्रेश झालो, आईवडिलांसोबतच्या जुन्या आठवणी ताज्या केल्या आणि तो काळ आठवल्यानंतर तुम्ही बघत असाल की माझ्या चेहऱ्यावर पण किती ग्लो आला आहे. सुंदर वातावरण आहे आणि पुढचा आजचा दिवस चांगला जाईल आणि पुढचं उरलेलं आयुष्य पण चांगलं जाईल, कारण चांगल्या सकारात्मक गोष्टी आठवून आता पुढचे मी काही निर्णय घेणार आहे. आज किंवा उद्यापर्यंत ते जाहीर निर्णय तुम्हाला कळवेन कुठे काय करायचं आहे ते. ओके, तर असेच कंटिन्यू संपर्कात राहा. उद्या गुरुवार आहे, उद्या बऱ्याच काही गोष्टींचा खुलासा मी करतोय. असंच प्रेम आशीर्वाद ठेवा. धन्यवाद.